पिंपळगाव हरेश्वर अ, पोलीस स्टेशन जे आहे त्याच्या अंतर्गत आपण एकोणावीस आठ पंचवीस रोजी एक पोक्सो अंतर्गत अ, गुन्हा दाखल केला होता. यामध्ये अ, आपण आरोपी जो आहे आबिद हुसेन शेख, राहणार शेंदुर्णी जामनेर, याला अटक केलेली आहे. अ, हा जो गुन्हा आहे तो आपण बी एन बी एन एसच्या एकोणसत्तर, चौऱ्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर, एकोणपन्नास, पन्नास आणि पोक्सोचे चार, आठ, बारा आणि सतरा या कलमान्वये आपण दाखल केलेला आहे. यामध्ये आरोपीला आपण तत्काळ अटक केलेली आहे आणि अ, सदर आरोपीला माननीय न्यायालयात हजर केल्यानंतर माननीय न्यायालयाने त्याला जवळजवळ पाच दिवसाची पोलीस कस्टडी आपल्याला दिलेली आहे. सदर गुन्ह्याचा जो अ, अधिकचा तपास आहे तो चालू आहे. अ, यामध्ये अ, आमचे जे पिंपळगाव हरेश्वरचे अधिकारी आहेत ते तपास करतात. यामध्ये अ, अ, पुढच्या ज्या बाबी आहेत ते निष्पन्न करण्याचं काम चालू आहे.
यात आणखी कोणी आरोपी वाढणार आहेत का?
अ, ते आता तपासामध्ये निष्पन्न होईल आपल्याला. आता तपास सुरू झालेला आहे. तपासात जर कोणी अधिकचं निष्पन्न झालं तर त्याप्रमाणे कारवाई केली जाईल.
असं ऐकलं की शाळेच्या मुख मुख्याध्यापकांना ती सूचना दिली होती आधी बुवा, तो तक्रार केली होती आणि त्यांनी दुर्लक्ष केलं तर काही.
पूर्व तक्रार केली होती पालकांनी.
अ, अधिकाऱ्यांना तशी सूचना दिली जाईल की त- याबाबत अधिकचा तपास करावा.